बातमी परभणीतून आहे. परभणीत आयकर विभागाकडून आठ व्यापारी आणि दुकानदारांवर कारवाई करण्यात आली आहे. आतापर्यंतच्या झालेल्या या कागदपत्रांची जी तपासणी आहे त्यात बँक खात्यांच्या चौकशीत साडे चौदा कोटींची अघोषित रक्कम समोर आली आहे. त्यातली पाच कोटी साठ लाखांची रक्कम प्रधानमंत्री गरीब कल्याण योजनेत जमा होणार आहे. नोटबंदीनंतर बँकांमध्ये झालेल्या व्यवहारांवर आयकर विभागाची करडी नजर आहे. ज्या संशयास्पद खातेधारकांनी समाधानकारक उत्तरं दिलेली नाहीयेत अशांवर कारवाई सुरू झाली आहे. जालन्यासह परभणी आणि हिंगोलीतले जवळपास तीनशे खातेदार आयकर विभागाच्या रडारवर आहेत.
सर्व मिळून आतापर्यंत जवळजवळ साडे चौदा कोटी रुपयाचं अघोषित उत्पन्न या सर्वेच्याद्वारे उजेडात आलेलं आहे आणि ते या व्यक्तींनी ॲक्सेप्ट केलेलं आहे, सरेंडर केलेलं आहे आणि त्याच्यावर टॅक्स भरण्याची त्यांनी कमिटमेंट दिलेली आहे. जवळजवळ पाच कोटी साठ लाख उत्पन्न हे प्रधानमंत्री गरीब कल्याण योजना जी सध्या शासनाची महत्त्वाची योजना चालू आहे, त्या योजनेमध्ये जवळजवळ पाच कोटी साठ लाख रुपये या चौदा साडे चौदा कोटीपैकी ते सरेंडर झालेले आहेत.